इंस्टाग्रामवर लाईक्स आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी या मुलीनं गरीब रिक्षा चालकासोबत जे काही केलंय ते पाहून तुम्हीही चिडाल. या दबंग मुलीनं ॲटो चालकाला मारहाण तर केलीच, पण त्याचा व्हिडिओही बनवला आणि तो तिच्या इंस्टाग्रामवर अपलोड केला. ड्रायव्हर त्याचा काय दोष आहे असं विचारत राहिला, पण मुलगी त्याला मारहाण करत राहिली. ड्रायव्हर हात जोडून माफी मागत राहिला, पण मुलीनं त्याला मारहाण करणं थांबवलं नाही. संपूर्ण प्रकरण काय आहे? व्हायरल व्हिडिओमध्ये एक दबंग मुलगी एका ॲटो चालकाला कॉलर धरून त्याला मारहाण करत असल्याचं दिसून येते. ड्रायव्हरला मारहाण करताना ती मुलगी त्याला ॲटोमध्ये खाली फेकते आणि नंतर त्याच्यावर चढते. ही मुलगी इथंच थांबत नाही, तर ॲटो चालकाला ॲटोतून बाहेर काढल्यानंतर ती त्याला मारहाण करते आणि शिवीगाळ देखील करते. तथापि आम्ही तुम्हाला इथं दाखवत असलेल्या व्हायरल व्हिडिओमध्ये गैरवर्तनामुळे ऑडिओ म्यूट करण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशातील मिर्झापूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. एका निष्पाप ॲटो चालकाला मारहाण करणारी ही मुलगी आहे. इथं या मुलीनं या ॲटो चालकाला सार्वजनिक ठिकाणी मारहाण केली आहे, त्याचा व्हिडिओही व्हायरल केला. त्यानंतर पीडित ॲटो चालक न्यायासाठी याचना करत आहे. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर लाईव्ह आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी या मुली काहीही करायला तयार असतात.